बरेचसे संस्कार विद्यार्थी जीवनात घडतात. पांडुरंग सिद्ध. पाराशर शिक्षण संकुलात देणगी सोहळा कार्यक्रम. पालकांच्या पेक्षा शिक्षकांचे विद्यार्थी जास्त ऐकत असतात आणि शाळेमध्ये बरेचसे संस्कार विद्यार्थी जीवनामध्ये घडत असतात, असं मत माजी मुख्याध्यापक पांडुरंग सिद्ध यांनी पाराशर शिक्षण संकुलामध्ये देणगी सोहळा कार्यक्रमात व्यक्त केले.
यावेळी एकोणीसशे पंच्याण्णव या शैक्षणिक वर्षातील अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यापुढे शिक्षक विद्यार्थी नाते अनेक संस्कार घडवण्यासाठी शिक्षकांनी आपली भूमिका विद्यार्थ्यांच्या पालकांची निभावली पाहिजे. त्यांच्या अनेक अडचणी आणि त्यावरती उपाय हे विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातच घडले पाहिजेत, यासाठी शिक्षकांनी प्रयत्न केले पाहिजेत, असं मत माजी मुख्याध्यापक पांडुरंग सिद्ध यांनी यावेळी व्यक्त केले. पाराशर हायस्कूलच्या जुन्या इमारतीचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे. हे काम लोकवर्गणीतून व माजी विद्यार्थ्यांच्या सहभागातून केलं जात असून प्राचार्य एन आर यादव यांनी केलेल्या विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी यांना आवाहन केल्यानुसार अनेक ठिकाणाहून मदतीचा ओघ सुरू आहे. यामध्येच या शिक्षण संकुलामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली शिकून गेलेली विद्यार्थी एकत्र येऊन नूतनीकरणासाठी एक्केचाळीस हजार रुपयांची देणगी देऊन प्रशाळेस मदत केली. यावेळी प्रमुख अजित सिद्ध, चंद्रकांत पाटील व त्यांचा मित्र परिवार उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, नवे पारगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.